हो, आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती आहे. तुम्ही या ठिकाणी माल्यार्पण केले का?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक असं नाव आहे की ज्यांनी आपल्या लेखणीनं अनेकांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग जागृत केलं. जगातल्या अनेक देशांमध्ये ज्यांचं साहित्य वाचलं जातं, प्रकाशित केलं जातं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या गीतांनी या चळवळीला एका आगीचं स्वरूप करून दिलं आणि खऱ्या अर्थानं वंचितांचा आवाज हा समाजामध्ये पोचवण्याचं काम हे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी केलं. पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही तर ते कामगाराच्या तळहातावर आहे, अशा प्रकारचा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. आणि निश्चितपणे वंचितांच्या विकासाचा जो मार्ग त्यांनी दाखवलेला आहे त्यावर चालण्याचा प्रयत्न आम्ही करू, अशा प्रकारचा संकल्प देखील आज पुन्हा एकदा आम्ही करतो.
हो, महाराष्ट्राला नवीन कृषी मंत्री.
दादांच्या मंत्र्याचं खाते बदललं जाणार आहे. दादांच्या.